नमस्कार, आपल्या सर्वांचे Travel with raj या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आता आपण प्रवास चालू केला आहे तुळजापूरच्या दिशेने जायला. तर आपण आता फायनली तुळजापूरला निघालेलो आहे. इथले जे हायवे आहेत ना, एकदम मस्त टापटीप आणि एकही खड्डे नसलेले असे हे महामार्ग आहेत सगळे. गाडी चालवायला खूप मजा येते इथं. मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार राजे शहाजी महाराज महाद्वार. ह्या महाद्वारमधनं आपल्याला मंदिराकडे जायला वाट आहे. मंदिराच्या आतमध्ये ना असे खूप सारे मंदिरं आहेत. जसं की तुम्ही आता बघू शकता, हे एक समोर देवीचं मंदिर आहे. त्याच्याच बाजूला असे दोन मंदिरं लागूनच आहेत. तर ह्या मंदिरांचं आम्ही दर्शन घेऊन पुढे निघालेलो आहे. जसं तुम्ही आता समोर बघू शकता, श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर. आम्हाला अभिषेक करायचा होता, त्यामुळे आम्ही अभिषेकची जी काय पावती होती ती आम्ही एक पुजारी होते त्यांच्या थ्रू आम्ही सगळी अरेंजमेंट करून घेतली. हा गाभारा आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला थांबायला लागतं. ज्यांना ज्यांना अभिषेक करायचा आहे त्यांच्यासाठी हे प्रोव्हिजन केलेली आहे. आम्ही 4 वाजता त्या मंडपामध्ये बसलेलो होतो. 7 वाजता यांनी लाईन चालू केली. ही अशा प्रकारे लाईन चालू होऊन जाते. अभिषेकलाही खूप गर्दी असते. तुम्ही बघू शकता कशी लाईन लागलेली आहे.
फुगे फोडत असते.
आमचे जे पुजारी होते त्यांनी आमचा अभिषेक एकदम खूप सुंदर अशा पद्धतीने आम्हाला करून दिला. आम्हाला देवीच्या पुढे जाऊन अभिषेक करायला भेटला. दुधाचा, दह्याचा पंचामृत त्यांनी बनवलेलं होतं. खूप सुंदर असं दर्शन त्यांनी घडवून आणलं. देवीचा जो नैवेद्य होता तोही त्या गुरुजींनी बनवून आणलेला होता. पुरण, वरण, चपाती, पोळी सगळं त्यामध्ये होतं. मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ काढायला भेटली नाही. आमचं दर्शन खूप खूप चांगलं झालं. आता आम्ही रिटर्न सोलापूरच्या वाटेला निघालेलो आहे. खूप बजेट फ्रेंडली ही आमची पिकनिक झाली. आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आपला चॅनलही.